Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नगर परिषदमध्ये ज्या वॅकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग जो GR प्रसिद्ध झालेला आहे, त्या रिगार्डिंग ANM GNMच्या ज्या वॅकन्सी आहेत त्यासाठी काय एज्युकेशनल क्रायटेरिया रिक्वायर्ड आहे, तसेच तुमचा सिलेबस काय असणार आहे, तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे, याविषयी डिटेल जी इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि GNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. सो ऑनलाईन बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो हे सगळे फीचर जे आहेत ते तुमच्या ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये पण अवेलेबल असणार आहेत. पण मेंटॉरशिप बॅचमध्ये दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे तुम्हाला हेल्प करणार आहे तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी. तसेच तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जे पण तुमचे सब्जेक्ट वीक असतील त्या रिगार्डिंग ते तुम्हाला हेल्प करणार आहे तुमचे मार्क्स इम्प्रूव्ह करण्यासाठी. सो जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहे आणि बॅचचे फीचर्स सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत त्या बॅचच्या रिगार्डिंग. ठीक आहे. सो बघा, जे ANM आणि JNMच्या वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग तुम्हाला वयोमर्यादा माहीत असेल की तुम्ही 18 to 43 चं एज जर तुमचं असेल, यामधलं जर एज असेल तर तुम्ही यासाठी फॉर्म फिलअप करू शकताय. तसेच जर तुम्ही कॅटेगरी क्रायटेरियामध्ये येत असाल तर त्यासाठी तुम्हाला एज रिलॅक्सेशन मिळणार आहे आणि 18 ते 45 इतकी वयोमर्यादा तुमच्यासाठी असणार आहे. नॉर्मली ओपन कॅटेगरीच्या लोकांसाठी ती 18 ते 38 इतकी असणार आहे. ठीक आहे. सो बघा, हे झालं एज क्रायटेरिया आणि तुमची जी सॅलरी असणार आहे 40,000 अबव्ह तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. सो यानंतर आपण पाहूयात की जे ANM आणि JNMच्या पर्टिक्युलर वॅकन्सी आहे त्या रिगार्डिंग डिटेल सिलेबस तुम्हाला काय असणार आहे. सो बघा, तुमचे जे क्वेश्चन पेपर असणार आहे त्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असतात आणि नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये 40 क्वेश्चन्स असतात, टोटल 100 क्वेश्चन्स असतात 200 मार्क्ससाठी. सो या 100 क्वेश्चन्समध्ये 60 क्वेश्चन जे असणार आहेत तुमचे टेक्निकल क्वेश्चन असणार आहेत आणि 40 जे क्वेश्चन आहेत ते तुमचे नॉन टेक्निकल क्वेश्चन असणार आहेत.
सो नॉन टेक्निकलचे चार सेक्शन असणार आहेत आणि इच सेक्शनवरती 10 क्वेश्चन हे विचारले जाणार आहेत. सो त्यामध्ये फर्स्ट जो सब्जेक्ट असणार आहे तो तुमचा इंग्लिश हा सब्जेक्ट असणार आहे. इंग्लिशचे 10 क्वेश्चन असणार आहेत 20 मार्क्ससाठी. सो यासाठी तुम्हाला काय प्रिपेअर करावं लागणार आहे बघा, तर त्यामध्ये तुम्हाला इंग्लिशचं ग्रामर प्रिपेअर करावं लागणार आहे. तसेच स्पॉटिंग एरर टाईपचे क्वेश्चन असतात, सिनॉनिम्स, अँटॉनिम्स जे आहेत ते तुम्हाला प्रिपेअर करावे लागणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा जो सब्जेक्ट आहे तो आहे मराठी. सो मराठीमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण असेल, शब्दसंधी असतील, वाक्यप्रचार, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द याच्यावरती क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात. त्यानंतर थर्ड जो सेक्शन आहे तो आहे जनरल नॉलेजचा. त्याच्यामध्ये करंट अफेअरवरती क्वेश्चन विचारले जातात. तसेच जॉग्राफी, पॉलिटी या सेक्शनवरती देखील क्वेश्चन जे आहेत ते डिझाईन होत आहेत. त्यानंतर फोर्थ जो तुमचा नॉन टेक्निकल पार्टमधला सेक्शन असणार आहे तो असणार आहे लॉजिकल ॲबिलिटी आणि यामध्ये मॅथ्स आणि रिझनिंग या पार्टचे क्वेश्चन जे आहेत ते डिझाईन केले जात आहेत. सो असे हे चार पार्ट असणार आहेत तुमच्या नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये आणि चार पार्टचे 40 क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला विचारले जात आहेत. त्यानंतर असणार आहेत तुमचे technical subject. So ANM JNMच्या regarding 16 technical subject आहेत आणि ते तुम्हाला डिटेल प्रिपरेशन करावं लागणार आहे. सो त्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट आहेत जे स्टडी करायचे आहेत ते बघूयात. सो आणि या टेक्निकल सब्जेक्ट्सवरती 60 क्वेश्चन डिझाईन होतात 120 मार्क्ससाठी. So approximately you can say की एक जो क्वेश्चन आहे तो 2 मार्कांना विचारला जातो. ठीक आहे, एका क्वेश्चनचं जे वेटेज असणार आहे ते 2 मार्क्स इतकं असणार आहे आणि मला वाटतं निगेटिव्ह मार्किंग तुमच्या एक्झाममध्ये नसणार आहे. त्याच्यामुळे बघा, जो फर्स्ट सब्जेक्ट आहे तो असणार आहे नर्सिंग फाउंडेशन, सेकंड आहे medical surgical nursing, then third subject जो असणार आहे तो आहे nursing education, then fourth subject आहे पीडियाट्रिक नर्सिंग. फिफ्थ सब्जेक्ट बघा मेंटल हेल्थ नर्सिंग हा तुमचा फिफ्थ सब्जेक्ट आहे. याच्यामध्ये डिटेल काही टॉपिक्स आहेत जे तुम्हाला स्टडी करावे लागणार आहेत त्या सब्जेक्टच्या अंदर. Then six जो सब्जेक्ट आहे तो आहे नर्सिंग मॅनेजमेंट, सेवन्थ आहे nursing research and statistics, eight जो सब्जेक्ट आहे 8 नंबरचा तो आहे obstetrics and gynaecological nursing, then आहे community health nursing, then anatomy, physiology, psychology. हे सगळे सब्जेक्ट जे आहेत ते तुम्हाला डिटेल स्टडी करायचे आहेत आणि या सब्जेक्टच्या अंडर जी सब टॉपिकची जी लिस्ट आहे ती देखील, त्यावरती देखील डिटेल व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. सो तुम्ही ते देखील बघू शकता की या सब्जेक्टच्या अंडर कोणते कोणते जे सब टॉपिक्स आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहे. Then आहे sociology, nutrition and dietetics, microbiology आणि बायोकेमिस्ट्री असे हे 16 टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत ते तुम्हाला स्टडी करावे लागणार आहेत. सो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तुमचं एज्युकेशनल क्रायटेरिया, सिलेबस काय असणार आहे ANM JNMच्या एक्झामसाठी. ठीक आहे. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे जे काही टेक्निकल सब्जेक्ट होते त्यामध्ये सब टॉपिक्स तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टच्या अंडर कोणते कोणते सब टॉपिक्स आहेत ते तुम्हाला स्टडी करावे लागणार आहे. सो ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि GNM साठी बॅच सुरू झालेली आहे.
आणि त्याचे फीचर सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल सोल्युशन तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि बघा, तुम्हाला माहितीच असेल की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या वेकन्सीज आल्या होत्या त्यामध्ये ANM, GNM असेल, स्टाफ नर्स असेल, औषध निर्माण अधिकारी असेल किंवा पशुधन पर्यवेक्षक, या सगळ्यांसाठी अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आणि बॅच जर तुम्ही परचेस केली तर त्या पर्टिक्युलर बॅचच्या रिगार्डिंग जे पण ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स असणार आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. तुमचे जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत ते या बॅचेसमध्ये डिटेल कव्हर केले जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. सो बघा, जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर बॅच तुम्ही जॉईन करून घ्या. Thank you.